सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
दोन दिवसांपूर्वी माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांची भेट घेऊन स्वाभिमान पक्षाला पाठिंबा जाहीर केला. माझ्या विरोधात आलेले निलंबनाचे पत्र खोटे आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांचं पत्र काढून जिल्हा निरीक्षक मधु मोहिते यांनी कायदा व सुव्यवस्था यांचा भंग केलाय. मोहिते यांच्यावर आपण फौजदारी गुन्हा दाखल करणार असल्याचे आरपीआय जिल्हाध्यक्ष रतनभाऊ कदम व रोहित जाधव यांनी स्पष्ट केलं.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष या दोन्ही पक्षाच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये युती झालेली आहे आणि ह्या युतीचे न खासदार म्हणून निलेश राणे यांना निवडून आणण्याच्या जोरदार तयारी आमच्या चालू आहे. आणि त्यानिमित्ताने आम्ही काल पडवे इथे स्वाभिमान पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मुख्यमंत्री नारायण राणे साहेब यांची आम्ही भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये दोन्ही आमच्या दोन्ही पक्षांतर्गत चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये आम्ही माजी मुख्यमंत्री नारायण राणे साहेब दादा यांच्याशी चर्चेमध्ये बोलताना आम्ही आमच्या समस्या त्या ठिकाणी टाकल्या. आज आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, खंबीरपणे पाठीशी आहोत आणि आम्ही तुमच्या उमेदवार डॉक्टर निलेश राणे यांना निवडून आणून देणार. इथभर आम्ही रिपब्लिकन पक्ष आंबेडकरी जनता ताकद लावणार आहोत. परंतु आम्ही आज ह्यासाठी तुमच्याशी युती केलेली आहे, जे आमच्या इकडचे स्थानिक सिंधुदुर्ग जिल्ह्याची जे आंबेडकर जनता आहे, या आमच्यासोबत असणारे अनेक समाजाची लोक आहेत, आज त्यांची कामं ह्या जिल्ह्यामध्ये अद्याप झालेली नाही आहे. शिवसेनेचे खासदार, शिवसेनेचे पालकमंत्री, आमदार असून आमच्या लोकांना वगळण्यात आलेलं आहे आणि आमच्या लोकांची कामं झालेली नाही. हा आमचा मोठा प्रश्न तुमच्यासमोर असून आणि ह्या प्रश्नाला एक तुम्हीच असे एक नेते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्हाला दिसून आले, स्वाभिमान पक्ष पक्ष आणि नारायण राणे दादा आम्हाला दिसून आले कारणाने आम्ही तुमच्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाची युती केलेली आहे आणि तुमचा उमेदवार निवडून देण्याचं काम आम्ही करणार आहोत. परंतु तुमची सत्ता आल्यानंतर तुम्ही आमच्या लोकांची कामं, आमच्या समाजाच्या आंबेडकर जनतेची कामं तुम्ही केली पाहिजे, हा प्रश्न आम्ही दादांसमोर ठेवला. त्यानंतर दादा नारायण राणेंनी आम्हाला स्पष्टपणे त्या ठिकाणी आम्हाला उत्तर दिले की की तुम्ही ह्या गोष्टी माझ्यापासून कधी आंबेडकर जनतेच्या कुठच्याही गोष्टी माझ्यापासून राहिलेल्या नाहीत. माझी सत्ता असताना मी स्वतः आंबेडकर जनतेला सोबत घेऊनच काम करतो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि जे जे आंबेडकर जनतेचे प्रश्न आहेत ते मी सोडवलेले आहेत, काही ठिकाणी माझे राहिलेले आहेत, परंतु आज तुम्ही रिपब्लिकन पक्ष जे ताकदीने आज माझ्यासोबत उभे आहेत माझ्या उमेदवाराला निवडून आणून देण्यासाठी, आणि उमेदवार निवडून आला तर मी तुम्हाला आश्वासन देतोय की आंबेडकरी जनता आहे तुमच्याबरोबर अजून कोण कोण आहेत त्या सगळ्यांची जी कामं आहेत ती मी निश्चितच करीन. मी माझे प माझा पक्ष, माझे पदाधिकारी आम्ही सर्वच तुमच्या पाठीशी उभे राहू ठामपणे आणि तुमच्या ज्या समस्या आहेत तुमच्या लोकांच्या त्या आम्ही निश्चित सोडवू. आणि त्यानंतर आत्ताच एक पत्र व्हायरल झाला व्हॉट्सअपवर, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पत्रकार बांधवांच्या व्हॉट्सअपवर व्हायरल झाला की आर पी आयचे जिल्हा अध्यक्ष रतनभाऊ कदम यांना पक्षातून निलंबित करण्यात आलं. तर हा पक्ष पत्र जे आहे <clears throat> तो एक खोटं पत्र काढलं गेलेलं आहे. ते मला असं वाटतंय की आता खासदार विनायक राऊत साहेब यांच्या पायाखालची खरोखरच जमीन सर सरकले आहे आणि ते आता घाबरलेले आहेत. त्यामुळे विनायक राऊत साहेब असे काहीतरी कांड करतात, असे काहीतरी खोड्या करतायत की काही विखाऊ कार्यकर्त्यांना विकत घेऊन आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांचे पत्र, यांचे लेटर्ड पत्रावर <clears throat> यांनी खोटी बातमी लिहून आमचे जे निरीक्षक होते जिल्ह्याचे मधु मोहिते आणि त्यांच्या सोबत असणारी जी टीम आहे हे लोकांनी आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेबांचं अक्षरशः पत्र काढलं आणि माझ्या खोट्या निलंबितीची त्याच्यावर बातमी तयार करून आठवले साहेबांची सही नसता मधु मोहितेंनी त्या ठिकाणी स्वतःहून सही केलेली आहे आणि हा सगळ्यात मोठा ठोर गुन्हा मधु मोहितेंनी केलेला आहे. आणि ह्या मधु मोहितेंनी ह्या गोष्टी केल्यामुळे त्याला रिपब्लिकन पक्ष पूर्ण त्याला त्याचं धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. मधु मोहिते आणि त्याच्या जोडीला असलेले ते सुशांत सकपाळ, तो महादेव शिंगे, ह्या लोकांना आम्ही आता रिपब्लिकन पक्ष आम्ही धडा शिकवलेला शिकवल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे ह्या विषयावर हा जो आज पत्र व्हायरल झालेला आहे, आठवले साहेबांचं पत्र छापून त्याच्यावर जी खोटी सही मधु मोहितेंनी केलेली आणि ही जी नावं जी टाकलेली आहेत सुशांत सकपाळ, महादेव शिंगे, परत त्यानंतर गण धनपत जाधव अध्यक्ष म्हणून घोषित केलेलं आहे, ह्या सगळ्यांची आम्ही लेखी तक्रार सर्व जिल्हा पदाधिकारी एस पी ऑफिसला जाऊन एस पीकडे करणार आहोत. आणि त्यांच्यावर हे पत्र आणलं कुठून आणि ही सही तुम्ही केलीच कशी राष्ट्रीय अध्यक्षांच्या पत्रावर, ह्याचा जाब विचारून त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात फौजदारी गुन्हा दाखल करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि त्या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्षांचं पत्र तुम्ही वापरून हे काय सिद्ध करतायत आणि नक्कीच याच्या मागे मागे विनायक राऊतांचा हात असावा हे आमची थोर कल्पना आहे. कारण की राष्ट्रीय अध्यक्ष असे आमचे पत्र कोणाला देत नाही आणि ते केंद्रातले मंत्री आहेत आणि केंद्रीय मंत्र्यांचे कोणी पत्र वापरत नाही आणि त्या तो पत्र त्यांच्याकडे आला कसा आणि त्यांनी सही केली कशी आणि तो पत्र मीडिया समोर पाठ त्यांनी पाठवला कसा, हेच आम्हाला पूर्ण आश्चर्य वाटतंय. कारण की ह्याच्या मागे नक्कीच विनायक राऊतांचा हात असावा. कुठेतरी रतनभाऊ कदम यांनी आज स्वाभिमान पक्षासोबत युती केली आहे आणि त्यांना आम्ही पाडणार आहोत याची भीती त्यांच्या मनात असल्यामुळे विनायक राऊत आता ह्या गोष्टी करू लागल्यात. त्याची आम्हाला फार म्हणजे लाज वाटायला लागलेली आहे की एखादे खासदार पद भोगणारी व्यक्ती ह्या गोष्टी करू शकतात, समाजामध्ये ह्या गोष्टी निर्माण करू शकतात, असं कुठेतरी आम्हाला आता त्यांच्याबद्दल एकदम खिंत वाटायला लागलेली आहे की राजकारणात विनायक राऊत साहेब एवढ्या खालीच्या ज्या पातळीवर जाऊन हे राजकारण करतील स्वतःच्या स्वतःच्या बचावासाठी, तर ते काय बचणार वाचणार नाही आहेत. आणि त्यांना आम्ही रिपब्लिकन पक्ष आणि आंबेडकर जनता आणि स्वाभिमान प महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष म्हणून त्यांना आम्ही नक्कीच पाडणार आहोत, याची त्यांनी खात्री करून घ्यावी.
आमचे रिपब्लिकन पक्ष आणि संविधान पक्ष यांची युती झाली असून त्याला पूर्णपणे आमचा पाठिंबा आहे. आणि जे का आज मधु मोहितेंनी जे पत्र भाऊंबद्दल काढलेलं आहे त्याबद्दल आम्ही सर्व पदाधिकारी येऊन एकत्र येऊन त्यांची तक्रार आम्ही करणार आहोत. तरी साहेबांनी जे पत्र मधु मोहिते जे साहेबांबद्दल पत्र काढलं आहे ते खूप अतिशय चुकीचं आहे, कारण की साहेब सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अध्यक्ष झाल्यापासून खूप कामं त्यांनी केलेली आहेत. आमच्या ह्याच्यातून त्यांनी चांगली चांगली मोठमोठी कामं केलेली आहेत. तरी हे मधु मोहितेंनी जे काय पत्र काढले आहे ते ठाम म्हणजे चुकीचं आहे आणि साहेबांच्या पत्रावर खोटी सही करून त्यांनी जी काही हे केलेली आहे तर आम्ही नक्की आज उद्या तक फौजदारी तक्रार करणार आहोत आणि आम्ही संविधान पक्षाशी ठाम मते राहणार आहोत.